डोनाल्ड ट्रम्प आणि त्यांचे अमेरिका आतापर्यंतच्या भारत आणि अमेरिका संबंधांना एक वेगळंच वळण सध्या लावत आहे. अमेरिका पुन्हा एकदा भारताला ऑटोमोबाईल, फार्मास्युटिकल्स, ॲल्युमिनियम यांच्यावर इम्पोर्ट ड्युटी लावणार असं सांगते आहे, तर दुसऱ्या बाजूला व्हेनेझुएलाची कोंडी करण्यासाठी व्हेनेझुएलाकडून तेल खरेदी करणाऱ्या देशांना सेकंडरी टॅरिफ म्हणजे दुय्यम आयात कर लावणार असं देखील अमेरिकेनं जाहीर केलंय. म्हणजे तुम्ही नुसतं व्हेनेझुएलाकडून तेल जरी विकत घेतलं तरी तुम्हाला आयात कर किंवा टॅरिफ अमेरिकेत भरावा लागणार. भारत आपल्या तेलाच्या आयातीपैकी जवळजवळ 1.5% कच्च्या तेलाची आयात व्हेनेझुएला या देशाकडून करतो. त्यामुळं अमेरिकेने सांगितलेला हा टॅक्स भारताला जड जाणार आहे, जो 25% आहे. मागच्या वर्षात भारतानं व्हेनेझुएलाकडून 22 मिलियन बॅरल्स एवढ्या तेलाची आयात केलेली आहे. हे सगळं होत असताना दुसऱ्या बाजूला भारत मात्र अमेरिकेच्या दबावाला बळी पडताना दिसतोय. ही गोष्ट कुणाला आवडेल न आवडेल, पण भारत सरकारने आपल्या फायनान्स बिलमध्ये 35 अमेंडमेंट्स म्हणजे दुरुस्त्या करायचा निर्णय घेतलाय आणि भारत सरकार परदेशी टेक्नॉलॉजी कंपन्यांच्याकडून जो एक टॅक्स घेत असतं, ज्याला सोप्या भाषेत आपण गुगल टॅक्स असं म्हणतो, तो 6% गुगल टॅक्स भारत सरकार घ्यायचं बंद करणार आहे 1 एप्रिल 2025 पासून, असं सरकारनंच घोषित केलं. आणि दुसऱ्या बाजूला हेच भारत सरकार भारतातल्या बड्या बड्या कंपन्यांच्या कसं मागे लागले हे देखील तुम्हाला सांगतो. पण त्या अगोदर बघूया हा गुगल टॅक्स म्हणजे काय आहे, जो भारत सरकारनं रद्द करायचं ठरवलंय. गुगल किंवा फेसबुकची मेटा किंवा अमेरिकेतल्या इतर कंपन्या, या कंपन्या भारतामध्ये आपला बिझनेस करतात, पण या कंपन्यांची भारतामध्ये कोणतीही फिजिकल प्रेझेन्स नाही, म्हणजे त्यांचे कुठलेही बिझनेस युनिट्स भारतात नाही. पण भारतातून बऱ्याचशा ॲडव्हर्टाईजमधून हे लोक पैसे मिळवत असतात. पैसे भारतातून मिळवत असले तरी टॅक्स मात्र हे फक्त अमेरिकेतच भरायचे. पण भारतातल्या याच क्षेत्रात काम करणाऱ्या कंपन्या मात्र भारतात काम करतात, भारतात बिझनेस करतात आणि भारतातच टॅक्स भरतात. त्यांना भारत सरकारचा कॉर्पोरेशन टॅक्स किंवा जीएसटी किंवा इतर टॅक्सेस भरावे लागतात. मग फक्त या ऑनलाईन बिझनेस करणाऱ्या गुगल, मेटासारख्या बड्या अमेरिकन कंपन्यांना भारतात धंदा करायची संधी मिळते आणि भारत सरकारला टॅक्स काहीच द्यायचा नाही, असं व्हायला नको म्हणून भारत सरकारनं समीकरण शुल्क म्हणजे इक्वलायझेशन लेव्ही आकारायला सुरुवात केली 2016 पासून. म्हणजे या कंपन्यांनी देखील भारतातल्या उत्पन्नावर 6% टॅक्स भरायला सुरुवात झाली 2016 पासून. त्यामुळं मार्केट कॉम्पिटेटिव्ह झालं, म्हणजे स्पर्धात्मक झालं. भारतीय कंपन्या आणि परदेशी कंपन्या दोघांसाठी देखील समान संधी इथं मिळायला लागल्या. इथं बिझनेस करण्यासाठी थोडा का होईना टॅक्स या परदेशी कंपन्यांना देखील आता द्यावा लागायचा. पण भारत सरकारनं आता फायनान्स बिलमध्ये ज्या अमेंडमेंट आणलेल्या आहेत त्याच्यामध्ये असं ठरलंय की भारत सरकार हे 6% समीकरण शुल्क किंवा इक्वलायझेशन लेव्ही रद्द करणार आहे. म्हणजे इथून पुढे गुगल, मेटा यासारख्या बड्या अमेरिकन टेक्नॉलॉजी कंपन्यांना भारतात बिझनेस करण्यासाठी एकही रुपया भारत सरकारला द्यावा लागणार नाही. या बड्या कंपन्यांच्यासाठी ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहेच, पण त्याचवेळी भारत सरकारच्या उत्पन्नाचा हा आणखी एक मार्ग आता खुंटलेला आहे. एकीकडून अमेरिका टॅरिफचा बोजा जगावर लादत आहे, भारतावरही लादत आहे, तर दुसरीकडं भारताला मात्र आपल्या इम्पोर्ट ड्युटी कमी करायला सांगत आहे. अमेरिकेच्या दबावाखाली भारतानं देखील आतापर्यंत अमेरिकेकडून होणाऱ्या आयातीच्या निम्म्या म्हणजे जवळजवळ 23 बिलियन डॉलरच्या आयातीवर इम्पोर्ट ड्युटी कमी करायचं मान्य केलंय, ज्यामध्ये मोटरसायकल्स, विस्की पासून इतर अनेक वस्तूंचा समावेश आहे. त्यामुळे अमेरिकन लोकांना, तिथल्या कंपन्यांना त्यांचा माल आता भारतात विकणं सोपं होणार आहे. पण अमेरिकेकडून हा जो दणका भारताला बसतोय, ज्याच्यासमोर भारत सरकार ट्रम्प यांच्या दबावाला बळी पडतंय, त्याचवेळी नॉन अमेरिकन कंपन्यांना मात्र भारत सरकार डंडा दाखवायचं काम करते. या अगोदरच मागच्या वर्षी भारत सरकारनं परदेशी ई कॉमर्स कंपन्या जसं की अमेझॉन, ईबे यांच्यावर लागणारी 2% इक्वलायझेशन लेवी म्हणजे समीकरण शुल्क रद्द केलं होतं. म्हणजे भारत सरकारनं परदेशी कंपन्यांच्याकडून जे उत्पन्नाचे स्रोत होते ते कमी कमी होत चाललेले आहेत आणि विशेषतः अमेरिकन कंपन्यांच्याकडून होणारं उत्पन्न कमी होत आहे. म्हणजे एक प्रकारे अमेरिकेकडून जी तूट निर्माण होते आहे ती भरून काढण्यासाठी भारत सरकार आता दुसऱ्या देशातल्या कंपन्यांच्या मागे लागले. उदाहरणार्थ सॅमसंगला भारत सरकारने 600 मिलियन डॉलर्स टॅक्सची डिमांड नोटीस पाठवली आहे. 600 मिलियन डॉलर म्हणजे साधारण 5,000 कोटी रुपये होतात. टेलिकॉम क्षेत्रातल्या अनेक वेगवेगळ्या आयातींसाठी भारत सरकारनं 5,000 कोटींची डिमांड नोटीस सॅमसंगला दिली आहे. सॅमसंग ही एक साऊथ कोरियन कंपनी आहे, जी भारतातली एक बडी कंपनी मानली जाते. तर भारतानं साधारणतः 1.4 बिलियन डॉलर्स म्हणजे जवळजवळ 11,500 कोटींची डिमांड नोटीस दिलेली आहे volkswagen या कंपनीला. volkswagen ही एक जर्मन कार मॅन्युफॅक्चर करणारी कंपनी आहे. त्यांच्यावर भारतानं हा आरोप केला आहे की त्यांनी त्यांच्या पार्ट्सना चुकीच्या पद्धतीने क्लासिफाय करून त्यांचा आयात शुल्क वाचवल्यामुळे भारत सरकारच्या टॅक्सेसमध्ये भारताचं नुकसान झाले. म्हणून एक प्रकारे अमेरिकेच्या समोर जी दंडुकीशाही भारताला करता येत नाही, सध्या ती भारत सरकार इतर देशांच्या समोर करतंय आणि अनेक वर्षापासून भारतात बिझनेस करणाऱ्या volkswagen किंवा सॅमसंग यांच्यासारख्या नॉन अमेरिकन कंपन्यांना भारत सरकार नाराज करते. आता भारत सरकारनं स्वतःच होऊन पुढाकार घेतला आणि गुगल टॅक्स रद्द केल्यामुळं ट्रम्प 25% सेकंडरी टॅरिफमधून भारताला वगळतील काय, हे आपण येणाऱ्या काळात बघणार आहोतच. अशी सूट जर भारताला मिळाली नाही तर भारताची अवस्था तेलही गेले आणि तूपही गेले अशी असणार आहे. ट्रम्प यांच्या या टॅरिफ युद्धामुळे जगातल्या अनेक देशांमध्ये ट्रम्प यांच्या विरुद्ध लढाईची तयारी चाललेली आहे. तर काही देशांनी, ज्याच्यामध्ये भारताचा देखील समावेश आहे, ट्रम्प यांच्याबरोबर दुश्मनी न करता जास्तीत जास्त गोष्टी सांभाळून घेण्याचं धोरण राबवलं आहे. हे धोरण चुकीचं की बरोबर हे येणाऱ्या काळात आपल्याला समजणार आहे. येणाऱ्या काळात भारतातल्या लोकांच्या दृष्टीनं जीवनावश्यक वस्तू, त्याचबरोबर इतर वस्तूंचे भाव काय होतील, त्यांचं जगणं किती सोपं किंवा किती अवघड होईल, या गोष्टींच्यावर भारत सरकारच्या या निर्णयांचं फलित ठरणार आहे. भारतातलं मोदी सरकार अमेरिकेच्या ट्रम्प यांच्यासमोर ज्या पद्धतीनं आपले टॅरिफ कमी करत चालले, त्याचवेळी अमेरिका सोडून जपान, साऊथ कोरिया किंवा जर्मनी किंवा इतर जगातले अनेक देश यांच्या ज्या कंपन्या भारतात बिझनेस करतायत त्यांच्या विरुद्ध ज्या पद्धतीनं दंडुकेशाही करून त्यांच्याकडून पैसे वसूल करण्याचं काम भारत सरकार करतंय, त्यामुळं जगातल्या इतर देशांच्या बरोबर आपले संबंध येणाऱ्या काळात बिघडू शकतात. भारत सरकार हे जे करतंय ते बरोबर करतंय की चूक, याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी The Marathi Banaला सबस्क्राईब करा.